आज आपण झटपट आणि सोप्या पद्धतीने मिक्स डाळींचा दाल तडका बनवणार आहोत. इतकी सोपी पद्धत तुम्ही कधीच बघितली नसेल आणि इतका चविष्ट डाळ तडका तुम्ही कधीच बनवला नसेल. अशा पद्धतीने तुम्ही दाल तडका बनवलात तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाणार, इतका छान चविष्ट असा दाल तडका तयार होतो. याच्यासोबत आपण अगदी झटपट पद्धतीने जीरा राईस देखील पाहणार आहोत. मिक्स डाळींचा दाल तडका बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक लहान वाटी मसूरची डाळ, एक लहान वाटी मुगाची डाळ आणि एक लहान अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ अर्धी वाटी घ्यायची, मूग डाळ आणि मसूर डाळ दोन्ही एक एक वाट्या घ्यायच्या आहेत. आता तुमच्या घरामध्ये किती माणसं आहेत त्याप्रमाणे तुम्ही डाळी घ्यायच्या आहेत. मी या ठिकाणी अगदी लहान वाटीचा वापर केलेला आहे. सर्व डाळी मिक्स करून कुकरच्या डब्यामध्ये टाकल्या आहेत. नंतर एक वाटी तांदूळ घेतलेला आहे जिरा राईस बनवण्यासाठी. आता डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर डाळीमध्ये शिजण्यासाठी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तांदूळमध्ये सुद्धा पाणी टाकलेलं आहे. एक वाटी तांदळासाठी मी या ठिकाणी सव्वा दोन वाटी पाणी टाकते, कारण की हा तांदूळ जुना आहे आणि थोडासा मऊसूत असा भात आम्हाला आवडतो, म्हणून मी या ठिकाणी थोडंसं पाणी जास्त टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं अर्धा चमचा तेल टाकायचं आणि जिरं टाकायचं आहे आणि तेल मीठ जिरं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे छान असा मऊ सुटसुटीत भात तयार होतो. मिक्स करून घेतलेला आहे तेल मीठ जिरं. आता आपण दोन्ही कुकरचे भांडे जे आहेत ते कुकरमध्ये लावणार आहोत. कुकरमध्ये खाली पाणी टाकलं आहे, वरतून जाळी ठेवली, थोडीशी लिंबूची फोड टाकली म्हणजे कुकर काळा पडत नाही. भात आणि डाळ दोन्ही डबे कुकरमध्ये ठेवलेले आहेत. डाळीमध्ये मीठ आणि हळद काही टाकलेलं नाही, नंतर आपण फोडणी देताना सर्व काही टाकणार आहोत. आता आपण कुकरच्या छान शिट्ट्या घेणार आहोत डाळ आणि भात शिजेपर्यंत. तर या ठिकाणी मी जवळजवळ तीन ते चार शिट्ट्या घेतल्या. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये छान डाळ आणि आपला जिरा राईस या ठिकाणी तयार झालेला आहे. कुकर आता बाजूच्या गॅसवर ठेवते आणि डाळीला फोडणी देण्यासाठी कढई ठेवूया. छान अगदी चविष्ट आणि अगदी सोप्या पद्धतीने अगदी कमीत कमी साहित्यामध्ये दाल तडका इतका छान होतो की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतका छान तयार होतो. तर कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की मो मोहरी टाकायची आणि गॅस एकदम मंद करायचा. नंतर एक चमचा जिरं टाकलेलं आहे, दोन चिमूटभर हिंग टाकून घेऊया आणि आता याच्यामध्ये आपल्याला एक लहान टोमॅटो टाकायचा आहे. नंतर कढीपत्ता टाकू. कोवळा आहे, देठही कोवळे आहेत म्हणून देठासहित कढीपत्ता टाकलेला आहे. तर या ठिकाणी टोमॅटो नरम होईपर्यंत आता आपल्याला परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो नरम झाला की मग आता आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत. आलं लसूणची पेस्ट परतवून घेऊ.
टोमॅटो टाकल्यानंतरच आलं लसूणची पेस्ट टाकायची, याच्यामुळे जो दाल तडक्याची टेस्ट आहे ती अतिशय छान लागते. ज्या पद्धतीने अगोदर मोहरी टाकली, मग जिरं टाकलं, मग हिंग टाकलं, मग टोमॅटो, कढीपत्ता आणि मग नंतर आलं लसूणची पेस्ट अशाच पद्धतीने टाकायचं आहे. एक लहान चमचा हळद टाकलेली आहे आणि दोन चमचे लाल मिरची पावडर टाकूया आणि मिक्स करून घेऊ. फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ हळद आणि लाल मिरची पावडर. बस, बाकीचं कुठलंच साहित्य वापरायचं नाही आहे. एवढ्याच साहित्यामध्ये अतिशय चविष्ट दाल तडका तयार होतो. फोडणी तयार आहे. आता शिजवून घेतलेली डाळ टाकलेली आहे. तुम्हाला डाळ किती घट्ट आणि पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी वाढवायचं आहे. तर या ठिकाणी डाळ टाकून घेतल्यानंतर थोडंसं पाणी देखील टाकून घेऊया. पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आता ही डाळ आपल्याला छान चार ते पाच मिनिट उकळवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिट उकळवून झाल्यानंतर याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर डाळ थोडीशी पुन्हा आणखीन अर्धा सेकंद उकळवून घेतली. आता याला आपल्याला एक मस्त असा साजूक तुपाचा तडका द्यायचा आहे. याच्यामुळे डाळीला अप्रतिम अशी चव येते अजून. तर एका तडका पॅनमध्ये आपण एक मोठा चमचा तूप घेणार आहोत. एक मोठा चमचा तूप घेतल्यानंतर हे तूप मी आता गरम करून घेते. तूप गरम करून घेऊया. तूप गरम झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये अगदी किंचितशी मोहरी टाकणार आहोत. अगोदर आपण वरणामध्ये दाल तडक्यामध्ये मोहरी टाकली होती म्हणून थोडीशी मोहरी टाकलेली आहे आणि अगदी लहान पाव चमचा आणि बारीक कट केलेला लसूण टाकायचा आहे. तीन ते चार पाकळ्या बारीक कट करून घ्यायचा लसूण आणि लसूण थोडासा गोल्डन झाला की मग थोडा किंचित लाल मिरची पावडर टाकलेली आहे, लहान अर्धा चमचा, म्हणजे तडक्याला छान रंग येतो आणि तडका मस्त लागतो, चव देखील खूप छान लागते. म्हणून अर्धा लहान चमचा सगळ्यात शेवटी लाल मिरची पावडर टाकायची. तडका देऊन या ठिकाणी झालेला आहे. ही डाळ खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, मीडियम घट्टसर अशी बनवायची दाल तडका, चवीला अप्रतिम लागतो. तडका तयार झालेला आहे, तडका देऊन तयार झालेला आहे. आता या ठिकाणी गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि छान अशी आता आपण सर्विंग प्लेट तयार करणार आहोत. बघा, मस्त झटपट पद्धतीने जिरा राईस देखील तयार झालेला आहे. आता हा जिरा राईस थोडासा मी मोकळा करून घेते आणि आता आपण हा जिरा राईस सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. गरम गरम भरपूर असा जिरा राईस तुम्ही खाऊन जाल, इतका छान राईस आणि दाल तडका लागतो. आता तयार करून घेतलेला दाल तडका टाकूया राईसवर.
रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्याचा ऑल प्रेस करा, म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.